मराठी भाषा दिनानिमित्त अतिशय सुंदर सूत्रसंचलन आपण पाहणार आहोत. स्वागतम आगतम सुस्वागतम. मराठी अस्मितेचा मानबिंदू असणाऱ्या जागतिक मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्ताने उपस्थित असणाऱ्या व मराठी मनात मराठीचा अभिमान बाळगणाऱ्या सर्व आदरणीय मान्यवरांचे मी स्वागत करते व मराठी भाषा गौरव दिनाच्या कार्यक्रमास मी सुरुवात करते. अतिशय सुंदर सूत्रसंचलन आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यांतील शिळा. कवितेच्या वरील ओळी असो किंवा ओळखलं का सर मला पावसात आला कुणी किंवा to be or not to be that is the question, जगावं की मरावं हा एकच सवाल. या ओळी कानी पडताच क्षणात कणा कवितेची व नटसम्राट नाटकाची आठवण होते. ज्या अनमोल व अद्वितीय लेखणीतून अशा विविध अजरामर साहित्य व कलाकृती प्रसवल्या त्या मराठी साहित्यातील ऋषितुल्य व्यक्तिमत्व, ज्ञानपीठ व पद्मभूषण पुरस्कार विजेते कविश्रेष्ठ कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून मराठी भाषा गौरव दिन जगभरात साजरा केला जातो. कुसुमाग्रज यांच्या मराठी साहित्यातील अतुलनीय योगदानाबद्दल हा दिवस अतिशय उत्साहात साजरा केला जातो. अध्यक्षीय निवड. एखाद्याचं येणं म्हणजे नुसतं येणं नसतं, तर ते काळजात कोरलेलं आभाळभर लेणं असतं. याच रूपानं आपल्या कार्याचे बीज पेरणारे व सतत आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे, येथे आपण नाव लिहायचं आहे, अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. आपण येथे नाव लिहून पूर्ण करायचं आहे. दीपप्रज्वलन व प्रतिमापूजन. कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी स्नेहपूर्वक विनंती करते की त्यांनी त्यांच्या शुभ हस्ते प्रतिमापूजन व दीपप्रज्वलन करावे. अज्ञानाच्या बंदिस्त कवाडांना ज्ञानरूपी प्रकाश देऊन अज्ञानास दूर सारावे. सुमंगल वातावरणात समईच्या उजळल्या वाती मान्यवरांनी शुभ हस्ते प्रज्वलित कराव्यात दीपज्योती. मान्यवर परिचय व स्वागत. ब्रह्मविद्या म्हटले आहे याची यथार्थता आज मराठी भाषा गौरव दिनी प्रकर्षाने जाणवते. अमृतातेही पैजासी जिंकणाऱ्या या माय मराठी भाषेचा आपल्या सर्वांनाच अभिमान आहे. प्रमुख पाहुणे. अतिथींच्या आगमनाने झाले वातावरण प्रसन्न, उल्हासित करुणी उपकृत आम्हा स्वीकारावे आमुचे स्वागत. पुस्तक स्वरूपात किंवा झाडाचे रोप देऊन यथोचित स्वरूपात स्वागत करावे.
व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतर प्रास्ताविक. सुखदुःखाच्या छायेतून कळते जसे सार अवघ्या जीवनाचे, आत्मा कार्यक्रमाचा दर्शविते तसे हे महत्त्व प्रास्ताविकेचे. अतिशय सुंदर मराठी भाषा दिनानिमित्त आपण सूत्रसंचलन पाहत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आपल्या शाळेतील येथे नाव लिहायचं आहे. अशा प्रकारे आपण सूत्रसंचलन करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्यासपीठावरील सन्माननीय अध्यक्ष, मान्यवर व विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कविश्रेष्ठ कुसुमाग्रज उर्फ वि वा यांचा जन्मदिन 27 फेब्रुवारी हा जगभरातील मराठी भाषिकांकडून मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जात असतो. मराठी साहित्य व काव्यविश्वात कुसुमाग्रजांचे स्थान हे ध्रुव ताऱ्याप्रमाणे आहे. विद्यार्थ्यांसाठी व तरुणाईसाठी त्यांची कणा ही कविता तर प्रेरणादायी, जगण्याची स्फूर्ती व बळ देण्याचे कार्य करते. कलाकारांसाठी अभिनयाचा कस लागावा अशीच श्रेष्ठ व सर्वोत्तम नाट्यकृती कुसुमाग्रजांनी आपल्याला दिलेली आहे. मराठी भाषेविषयी अपार प्रेम व मराठी साहित्यातील योगदान याविषयी तमाम मराठी प्रेमीजन कुसुमाग्रजांचे सदैव ऋणीच राहतील. महाराष्ट्र व गोवा राज्याची राजभाषा असणारी मराठी भाषा ही जगभरातील कोट्यावधी लोकांची मातृभाषा आहे. माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजासी जिंके, ऐसे अक्षरे रसिके मेळवीन, असे मराठी भाषेचे वर्णन संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरांनी केले आहे. तर सुरेश भट यांनी देखील आपल्या काव्यपंक्तीतून मराठीचा गोडवा पुढीलप्रमाणे गायला आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. मराठी भाषेचा हाच गोडवा कित्येक साहित्यिक, गीतकार व गायकांनी आपल्या परीने समृद्ध करण्यास अनमोल योगदान दिलेले आहे. संतांनी वारकरी संप्रदायाने संत साहित्यातून मराठी भाषा फुलवली आहे. 20व्या व 21व्या शतकातील अनेक लेखक कवींनी मराठी भाषेचा प्रसार व प्रचार करण्यात अतुलनीय योगदान दिलेले आहे. हाच प्रवास आजही विविध साहित्यिक कार्यक्रम, संमेलने इत्यादीसारख्या आयोजनातून अविरत सुरू आहे. मराठी भाषा फुलावी, वाढावी व तिचा उत्तरोत्तर प्रचार व प्रसार व्हावा यासाठी सर्वच प्रयत्न करतात. विद्यार्थी व शिक्षक भाषणे आणि त्यानंतर अध्यक्षीय मान्यवर भाषणे. तेज तुमचे आहे सूर्यचंद्राहुनी जास्त, तुमच्या या बोलण्याच्या शब्दातच आहे जीवनाचे संपूर्ण शास्त्र. ज्ञानरूपी मार्गाच्या पदक्रमणातून कळस गाठू प्रगतीचा, त्यासाठी मान आहे अध्यक्षीय मार्गदर्शनाचा.
विद्यार्थ्यांच्या यशप्राप्तीसाठी यथायोग्य मार्गदर्शन आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी करून त्यांच्या ज्ञानकुंभातील काही मार्गदर्शनपर मौलिक विचार आमच्या विद्यार्थ्यांसमोर मांडावेत, जेणेकरून त्यांचे अनमोल व प्रेरक विचार विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आयुष्यातील प्रगतीसाठी मार्गदर्शक ठरतील. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपले मार्गदर्शनपर विचार व्यक्त करावे. यानंतर आभार प्रदर्शन. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांनी वेळात वेळ काढून आपला बहुमूल्य वेळ देऊन व विद्यार्थ्यांप्रती अनमोल मार्गदर्शन केल्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीने आपण सर्वांचे मनपूर्वक आभार मानते व आपले असेच मार्गदर्शन सदैव आम्हाला लाभेल अशी आशा व्यक्त करते. ज्ञानकुंभ रिता करुनी अनमोल प्रेरक ज्ञान दिले, बोधामृत पाजून ज्ञानाचे आम्हा उपकृत केले. तुम्ही पाठीराखे आमुचे, सदा तुमचाच आधार, मार्गदर्शन असू द्यावे नित्य, स्वीकारा आमचे आभार. आपल्या केलेल्या मार्गदर्शनाचा, प्रेरक विचारांचा व अनुभवाचा फायदा आमच्या विद्यार्थ्यांना नक्कीच होईल व त्यांची सर्वांगीण समाज व राष्ट्रहितावह अशी प्रगती साधली जाईल याची आम्हाला निशंक खात्री आहे. तसेच आजच्या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी ज्यांनी परिश्रम घेतले व प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्यांचे सहकार्य लाभले त्या सर्वांचे आभार मानणे देखील क्रमप्राप्त ठरते. थेंबा थेंबाने तलाव भरतो, हाताहाताने कार्यक्रम फुलतो. जेथे जेथे आहेत या कार्यक्रमाचे शिल्पकार, तेव्हा मानलेच पाहिजे त्यांचेही आभार, तेव्हा मानलेच पाहिजे त्यांचेही आभार. समारोप. अतिथींच्या येण्याने कार्यक्रमाला शोभा आली. आपल्या मार्गदर्शनाने आम्हाला दिशा मिळाली. शेवटी आता समारोपाची वेळ आली. अशा प्रकारे अतिशय सुंदर सूत्रसंचालन आपण पाहिले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.